नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पाटणमध्ये राजकीय तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. पाटण राज्यामध्ये लवकरच vidhansabha निवडणुका होणार आहेत, मात्र त्यापूर्वी सत्ताधारी व विरोधक यांच्यामध्ये वाद जोरदार रंगला आहे. पाटणमध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गटामधील वाद विकोपाला गेला, त्यामुळे पाटणमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. पाटण तालुक्यात झालेल्या विकास कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष हर्षद पाटील हर्षद कदम यांच्या आक्रोश मोर्चा काढला. या मोर्चाला शह देण्यासाठी पालकमंत्री देसाई यांच्याकडूनही प्रति मोर्चा काढण्यात आला आणि vidhansabha निवडणुकीमुळे पक्षामधील वादविवाद वाढला आहे. पाटणमध्ये एकमेकांना शह देण्यासाठी ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मोर्चे काढले. यावेळी जोरदार घोषणाबाजी केल्यानंतर दोन्ही गटात जोरदार राडा झाला. पाटण तालुक्यातील पालकमंत्री देसाई यांच्या काळात कोट्यवधी रुपयांचे निकृष्ट दर्जाची विकास कामे झाल्याचा आरोपही करून यांचे पोलखोल करण्याचा पुराव्यासह माहिती शासनाला देण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख हर्षद कदम यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी उबाठा गटाचे शिवसैनिक मोर्चाला उपस्थित राहत असताना पोलिसांवर दबावतंत्र वापरून हा मोर्चा मांडीत काढण्याचा प्रयत्न पालकमंत्र्यांनी केल्याचा आरोपही करत हर्षद पाट हर्षद कदम यांनी ठाकरेंच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पालकमंत्र्यांचा जाहीर निषेध केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.